शिवसेना ठाकरे गटाचे डॅशिंग उपनेते Sharad koli यांना गोळ्या घालून जीवे मारण्याची धमकी देण्यात आली आहे. सोलापुरातील वाळू माफिया अण्णाराव उर्फ पिंटू पाटील याच्याकडून ही धमकी देण्यात आली आहे. या विरोधात सोलापुरातील सदर बाजार पोलीस ठाण्यामध्ये तक्रार दाखल करण्यात आली आहे. चार दिवसांपूर्वी Sharad koli यांनी भीमा नदी पात्रातील अवैध वाळू तस्करी करणारे ट्रक पकडून दिले होते. त्यामुळे कुप्रसिद्ध वाळू माफिया अण्णाराव उर्फ पिंटू पाटील यांनी ही धमकी दिली. त्याचबरोबर सोलापूर शहरातील शिवसेना कार्यालय जाळून टाकण्याचीही धमकी देण्यात आली आहे. मागच्या वेळच्या हल्ल्यातून तू वाचलास, पण आता दिसशील तिथे गोळ्या घालून तुला ठार मारेन, अशी धमकी पिंटू पाटील यांनी Sharad koli यांना दिली आहे. या प्रकरणी सोलापूर शहर पोलिसांनी गुन्हा दाखल केला असून पुढील कार्यवाही सुरू आहे. दरम्यान Sharad koli हे अनेक वर्षापासून अवैधरित्या वाळू तस्करीचा विरोध करत पुढे सरसावले. या दरम्यान Sharad कोळींना ठार मारण्याचा प्रयत्न केला होता. शिवसेना ठाकरे गटात प्रवेश केल्यानंतर त्यांनी सातत्याने आक्रमक भाषणातून राज्याचं लक्ष वेधलंय. तर Sharad कोळींचा सर्वसामान्य शेतकरी ते राज्य उपनेता असा प्रवास राहिलाय. Sharad koli यांच्यासोबत सतत दोन बंदूकधारी पोलिसांचं संरक्षण असतं. वाळू माफियांनी पक्षाचे उपनेते Sharad koli यांना जीवे मारण्याची धमकी दिल्याने शिवसेना ठाकरे गटात चिंतेचं वातावरण पसरलंय.